Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीला दिलेला अल्टिमेटम आज संपणार असून आंबेडकर यांनी आज महत्त्वाची पत्रकार परिषद बोलवत मोठी घोषणा करण्याची शक्यता होती. मात्र त्यापूर्वीच महाविकास आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी आज घाईत कोणताही निर्णय घेऊ नका अशी विनंती केली आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर आणि महाविकास आघाडीत पुन्हा एकदा नव्याने चर्चा होण्याची शक्यता आहे. तसेच प्रकाश आंबेडकर देखील आज आपली भूमिका जाहीर करण्याचा निर्णय पुढे ढकलण्याची शक्यता आहे. साताऱ्यात उद्या उदयनराजेंचा भव्य सत्कार केला जाणार असल्याचे पोस्टर लागले आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादीला बारामती, रायगड, शिरूर, नाशिक आणि परभणी या पाच जागा मिळणार अशी माहिती मिळत आहे. म्हणूनच राष्ट्रवादीनं साताऱ्यावरील आग्रह सोडला का असा प्रश्न निर्माण झाला आहे. दुसरीकडे सातारा लोकसभा भाजपाला सुटत असेल तर बदल्यात नाशिक आम्हाला सोडा अशी मागणी राष्ट्रीय काँग्रेस भाजपाकडे करत असल्याची माहिती समोर आली आहे. सकाळच्या सुमारास जंगल परिसरात मोहळपूल वेचण्याकरिता गेलेल्या महिलेवर दबा धरून बसलेल्या वाघाने हल्ला करून ठार केल्याची घटना भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील कन्हाळ गावालगत शेत शिवारात सोमवार दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली. सीता श्रवण दडमल वय पासष्ट वर्ष, राहणार कन्हाळगाव असे मृत वृद्ध महिलेचे नाव आहे. या ठिकाणची माहिती मिळताच पवनी येथील वन विभागाने अधिकारी घटनास्थळी पोहोचले व प्रेताची पंचनामा करून पुढील कार्यवाही करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. राज्यातील महत्त्वाच्या जागांपैकी एक म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघ आहे. सोलापुरात यंदा हाय वेस्टेज निवडणूक पाहायला मिळणार आहे. काँग्रेसने सलग तीन वेळा आमदार राहिलेल्या प्रणिती शिंदेंना उमेदवार घोषित केलंय, तर दुसरीकडे भाजपाने देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवार जाहीर केला आहे. त्यामुळे आमदार विरुद्ध आमदार अशी ही निवडणूक होणार असल्याने संपूर्ण राज्याचे लक्ष सोलापूरकडे लागले आहे. उमेदवारी घोषित होताच राम सातपुते आणि प्रणिती शिंदे यांच्या सोशल मीडियावर वायक युद्ध रंगायला सुरुवात झाली आहे. मात्र प्रत्यक्षात कोणाची ताकद किती आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज आमदार बच्चू कडू यांना भेटण्यासाठी बोलावलं आहे. बच्चू कडू मुंबईकडे रवाना झाले आहेत. बच्चू कडू यांनी नवनीत राणांविरोधात अमरावतीमधून उमेदवार देण्याची घोषणा केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटीचं निमंत्रण पाठवलं. नवनीत राणांकडून कार्यकर्त्यांना धमक्या येत असल्यामुळे आम्ही त्यांचा प्रचार न करता अमरावतीमध्ये प्रहार उमेदवार देणार असल्याचं बच्चू कडू यांनी जाहीर केलं होतं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर बच्चू कडू आणि आमदार रवी राणा यांच्यातील वाद संपुष्टात येणार का असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जालना शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील नीलम टॉकीज येथे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे चित्रपट सुरू असताना अचानक आग लागल्याची घटना पंचवीस मार्च रोजी रात्री दहा वाजेच्या दरम्यान घडली. नीलम टॉकीज येथे अचानक लागलेल्या आगीमुळे प्रेक्षकांनी आपला जीव वाचवत टॉकीज बाहेर काढता पाय घेतला. शॉर्ट सर्किटमुळे कूलरला आग लागल्याची घटना घडली असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्रेक्षक सुखरूप बाहेर पडले असून आज राहिलेला चित्रपट उद्या पुन्हा दाखवणार असल्याची माहिती थिएटर मालकाने दिली आहे. आगीवर अग्निशामक दलाने नियंत्रण मिळवलं आहे. खंडणीसाठी नऊ वर्षाच्या मुलाची निर्घृणपणे हत्या झाल्याची घटना वांगणीत उघडकीस आली. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी कुळगाव बदलापूर ग्रामीण पोलिसांनी एका कुटुंबातील सात संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. इबाद बुबेरे असे या मृत बालकाचे नाव आहे. माहीम येथे समुद्रकिनारी फिरायला आलेली पाच मुले बुडाली आहेत. यातील चार लोकांना वाचविण्यात यश आले आहे. पाच लोक सुखरूप आहेत तर दोघांना हिंदू राजा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. एक तरुण अद्याप मिसिंग आहे, त्याचा शोध सुरू करण्यात आला आहे. यश कागडा असे बेपत्ता तरुणाचे नाव आहे, त्याचा शोध सुरू आहे. हर्षल किंजले असे रुग्णालयात दाखल असलेल्या तरुणाचे नाव असून त्याची प्रकृती गंभीर आहे. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास ही घटना घडली. धाराशिव शहरात दोन गटात जोरदार राडा झाल्याची घटना सोमवारी रात्रीच्या सुमारास समोर आली. खाजानगर व गणेशनगर भागात हा प्रकार घडला. अज्ञात कारणाने दोन गटात आमने सामने आल्यानंतर दगडफेक झाल्याची माहिती मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जमाव झाल्याने पोलिसांनी अश्रुधारांचा तीन नळकांड्या फोडत परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच स्वतः पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाला होता. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून तणाव निवळला आहे. तसेच परिस्थिती पूर्वपदावर असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. विशेष म्हणजे एका यूट्यूब चॅनलच्या पत्रकारामुळे जमाव भडकल्याचा आरोप करण्यात आला असून त्याला पोलिसांनी अटक देखील केली आहे. मागील काही दिवसांपासून गाजत असलेल्या छत्रपती संभाजीनगरमधील ठाकरे गटातील चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यातील वादाला आता पूर्णविराम मिळण्याची शक्यता आहे. कारण लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीच्या यादीत माझं नाव असणे किंवा नसणे महत्त्वाचं नाही, ज्याला उमेदवारी मिळेल त्याचं काम मी करणार असल्याची भूमिका अंबादास दानवे यांनी स्पष्ट केली आहे. तसेच कोणत्याही परिस्थितीत आपण ठाकरेंची शिवसेना सोडणार नसल्याचं देखील अंबादास दानवे हे म्हणाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.